Hello guys, welcome back to my YouTube channel. आणि आज आमचा प्लॅन आहे मूवी बघायचा आणि तुम्हाला आमचा सेटअप दाखव. हे बघा गाईज, खाली बॉक्स आणि त्याच्यावरती पाट ठेवलाय आणि त्याच्यावरती आता लॅपटॉप ठेवणार आहे अंकिता. ठेव. शिवानी आणि साक्षी. हे बघा गाईज, खाली बॉक्स ठेवलाय, त्याच्यावरती पाट ठेवलाय, वरती लॅपटॉप आणि आम्ही रेडी आहे मूवीसाठी. सो गाईज, शिवानी पण पिक्चर बघण्यासाठी, साक्षी पण बसले, अंकिता पण बसले आणि प्रीती पण बसले आणि चष्मा घालून बसली.
आणि मी आज पिक्चर बघण्यासाठी खास चष्मा घालून बसली,
साक्षी कधीच चष्मा घालत नाही, तिथं तिला ऑफिसमध्ये काही दिसलं नाही तरी चालेल, पण ती चष्मा घालत नाही, पण मूवी बघायसाठी ती चष्मा घालून बसली.
कारण मला दिसत नाही व्यवस्थित.
आणि गाईज, तुम्ही एक नोटीस केलं का, तीन तीन ढापणे एक सोबत बसले.
ए
बघा. सो गाईज, आम्ही वेट करतो.
आणि एक गोष्ट अजून एक नोटीस केली का, दोन्ही सेम सेम ड्रेस घालून कड्याला बसले bodyguard म्हणून एकीकडून एकीकडून.
Yes yes Preete, we are twinning. आम्ही ट्विनिंग करतोय.
गाईज बघा,
Hashtag Zudio, hashtag Zudio clothes.
Zudio close guys. असू द्या. तुम्ही बघितलंच असेल, मी फर्स्ट ब्लॉग केलेला एक मॉलचा, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं तुम्हाला की फक्त झुडिओच होतं इथं आणि त्या तेच थिएटर आहे जे वरती होतं ना थिएटर, त्याच थिएटरमध्ये आम्ही जाणार होतो बघायला, पण तिथं सीट्स पण नाहीत भेटल्या, त्याच्यामुळं मग आम्ही काय जास्त हे केलं नाही, टेन्शन घेतलं नाही, मस्त डाउनलोड केला मूवी आणि आता बघतोय. तर हा मूवी मी ऑलरेडी बघितलेला आहे, शिवानीनं पण बघितलेला आहे, आम्ही ही बघा हिनं पण बघितलाय अंकितानं. मग आता हिनं नाही बघितला, प्रीतीनं नाही बघितला
मी नाही बघितला, मला नाही माहित.
आणि सगळ्यात मेन नेहा खूप उत्सुक आहे हा पिक्चर बघायला.
आणि नेहाने पण नाही.
ते आमच्या इतकी मागं लागली आहे नेहा,
पण नेहा खूप
हम्म
मला हा बघायचा
नेहा
नेहा खरंच खूप
आहे.
झालं का?
उत्सुक आहे हा पिक्चर बघण्यासाठी, कारण तिनं बघितला पण नाहीये आणि तिला खूप रील्स येत होत्या आता.
तरी रिलीज झालाय ना, त्यामुळे खूप क्रेज आली आणि खूप इन्स्टावर रील्स वगैरे खूप व्हायरल झाले, त्याच्यामुळे तिला सारख्या रील्स येतात त्याच्या, त्यामुळे ती जास्त एक्सायटेड आहे पिक्चर बघायला.
हा हम्म हम्म
आणि जिला एवढी एक्साइटमेंट आहे ती अजून नेहमीप्रमाणे उशिरा येते.
कमेंटमध्ये जरा नेहाला सांगा की जरा लवकर आवरत जा नेहा, एवढंच कमेंटमध्ये टाका, नेहा जरा लवकर आवरत जा.
मग इथं झोप ना अशी. गाईज, नेहा रडणार आहे आता.
घे ना टायटल नीट यार, बघा ना.
गाईज, पॉपकॉर्न घ्यायचेच राहिले फक्त आमचे.
हो ना.
अरे फुलले नको जाऊ.
We will enjoy a movie.
हम्म.
So guys, आमची मूवी बघून झाली आहे. तुम्ही आता सगळे मस्त फोन बघतील थोडा वेळ, पाच वेळा पाच दहा मिनटं, आणि मग झोपतील.
चलो, bye bye, good night.
Okay, bye, good night सगळ्यांना. Hello guys, welcome back to my YouTube channel. आज आम्ही चाललोय मूवी बघायसाठी.
ही आता पॉपकॉर्न घेणार आहे, त्यामुळे बॉटल सुकवतीये.
नवीनच वे.
आम्ही चोरून ह्यामध्ये पॉपकॉर्न घेऊन जाणार आहे आता.
प्रीती रेडी आहे, अंकिता, शिवानी पुढे चालली आहे. सो गाईज, आम्ही चाललोय आता मूवीला, छावा मूवी बघण्यासाठी, आणि आम्हाला खूप लेट झालाय आणि सगळे किती फास्ट चालतो बघा आता. मला माहीत नाही कोण कोण कसं दिसतंय. बॅक कॅमेऱ्याने मी व्लॉग करायला शिकते अजून. इथं शिवजयंतीमुळं खूप छान डेकोरेशन केलंय, ते पण दाखवते मी तुम्हाला. गाईज, डेकोरेशन बघा, चांगलं केलंय मस्त.
आलं का?
काय माहित.
प्रीती. गाईज, फायनली आम्ही पोहोचलो.
गाईज, आम्ही तीन मिनिट लेट आहोत. अजून काय माहिती किती लेट होतं. चाललंय पटपट.
पळा. भागो भागो गाईज, आम्ही खूप लेट झालो. मला सुरू झालेलं ना, म्हणजे झालं म्हणून सगळे पळतात बघ कसे. Okay guys, bye.
तब नहीं पहनता होगा, अब पहनेगा.
साक्षी.
बहुत पटाया क्या आपने उसे? फिर बहुत डरी नहीं उसका? ऐसा कुछ नहीं हुआ, झूठ बोल रही है वो.
Guys, हिनं बॉटलमध्ये भरून पॉपकॉर्न आणलेत आणि तिनं लकीली बघितलं नाहीये आणि आम्ही लेट पोहोचलोय तरी पण
आपके तो अच्छे कॉन्टैक्ट्स हैं पुलिस के साथ, कोई निकलवाइए उनसे.
Plan successful guys.
movie अजून स्टार्ट नाही झाली आहे.
मगाशी तुम्हाला व्हिडिओ दाखवलायच मी, त्याच्यामधला प्लॅन सक्सेसफुल झाला.
क्या कोई और दिखाई दे रहा है?
आता पुढच्या वेळेस येताना त्याला चेक करतील ते.
ऐसे इंजरी मार्क्स बनाए जा सकते हैं.
मी नाही, मी काय म्हणतीये,
सो गाईज, आमचा मूवी बघून खाऊन वगैरे सगळं झालंय. आता आम्ही घरी चाललोय. आता आम्ही ऑटो पकडतो आणि मग घरी.
तुम्ही रिक्षा आल्याच मगाशी नंबर घेतलाय ना?
गाईज, आम्ही कुल्फी घेतले.
नाहीतर पायी पायी सिटी बस असेल मग.
गाईज, आम्हाला रिक्षा भेटत नाही. आम्ही एका रिक्षावाल्याला कॉल केलाय आणि आता ते येतील.
पण मग ह्याच्यावरती बस सर्व्हिस
नुसती बावळट झाली का?
की कानाखाली वाजत
झाला गप्प.
काय काय बोलू आता मी? एवढं शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे, पण पोरांचा फालतूपणा काही संपणार नाही.
गेलाय का सुरू?
हो, चालूच आहे.
गाईज, आम्ही पोहोचलो घरी.
फायनली.
फायनली घरी आलो.
ऑफिसला जायचं.
आणि उद्या ऑफिस आहे.
त्यांना गाईज, आमचं गेट बंद झालंय.
आता घरी कसं जायचं?
जावा. अगं जा ना येडी तिच्या.
दोन असतात.
गाईज, आमचं गेट बंद झालं ना, आता आम्ही बाहेरच थांबलोय. ॲक्च्युली अकराला गेट बंद होतं, पण आज लवकर झालंय. गेट बंद झालं आणि आता ते येतील चार.
साडेबाराच लावलं होतं.
साडेदहा. चलो गाईज, आम्हाला एंट्री भेटली. सो गाईज, आम्ही मूवी बघून घरी आलेलो आहे आणि फ्रेश होऊन बसलो आहे. तर मूवी खूप छान होता. विकी कौशल छान ॲक्टिंग केली आहे आणि चांगला होता मूवी तसा. आणि आम्ही आता घरी येऊन बसलो, आम्ही खाऊन वगैरे आलो. शिवजयंतीच्या मुहूर्तावरती आम्ही मूवी बघायला गेलो होतो आणि तसा मूवी छान वाटला आम्हाला. मी तुम्हाला दाखवलं. आमच्या इथे चौकात पण चांगलं शिवजयंतीचं डेकोरेशन केलेलं होतं. तर बघा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. एडिट करते व्हिडिओ आता आणि एडिट करून टाकेन. ठीक आहे, बाय.